जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये घराणेशाहीचाच विजय पाहायला मिळालाय. मंत्री नेत्यांच्या नातेवाईकांनी विजयाचा गुलाल उधळलाय. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये घराणेशाहीचा बोलबाला असल्याचं दिसून आलंय. कुणाचा मुलगा, कुणाची मुलगी, कुणाच्या सुनबाई तर कुणाचे भाऊ बहीण निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले होते आणि त्यात कुणाचा विजय झालाय तर कुणाला पराभवाची धूळ चाखावी लागली आहे. घराणेशाहीचा विजय धाराशिवमध्ये तेर जिल्हा परिषद गट यामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील विजयी झालेले आहेत. माळशिरसमध्ये दहिगाव जिल्हा परिषद गट या, या ठिकाणी राम सातपुते जे माजी आमदार आहेत भाजपचे, त्यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांचा विजय झालाय. सांगलीमध्ये कुंडल जिल्हा परिषद गट या ठिकाणी आमदार विश्वजित कदम यांचे भाचे ऋषिकेश लाड हे विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर पाचोड जिल्हा परिषद गट या ठिकाणी खासदार संदीपान भुमरे यांचे पुतणे शिवराज भुमरे विजयी झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगर अंभई जिल्हा परिषद गट अब्दुल सत्तार जे आमदार आहेत त्यांचे पुत्र आमेर सत्तार विजयी झालेले आहेत. सांगलीमध्ये बागणी जिल्हा परिषद गट या ठिकाणी सदाभाऊ खोत यांच्या सुनबाई मोहिनी खोत या विजयी झालेल्या आहेत. सोलापूरमध्ये सांगोला जिल्हा परिषद गट या ठिकाणी शहाजी बापू पाटील यांच्या सुनबाई राणी पाटील या विजयी झालेल्या आहेत. सोलापूरमध्ये सलगर जिल्हा परिषद या ठिकाणी सिद्धराम म्हेत्रे जे माजी मंत्री आहेत त्यांचे पुत्र शिवराज म्हेत्रे हे विजयी झालेले आहेत. सोलापूरमध्ये तोळनूर जिल्हा परिषद या ठिकाणी सिद्धराम म्हेत्रे यांच्या कन्या शीतल म्हेत्रे या विजयी झालेल्या आहेत. तर सुनबाईंच्या विजयानंतर शहाजी बापू पाटील यांना अश्रू अनावर झाले. सांगोला पंचायत समितीवरती शहाजी बापू पाटील यांच्या सुनबाई राणी पाटील यांचा विजय झाला आणि त्यानंतर शहाजी बापू हे काहीसे भावूक झाले.
की शोभा खटकाळे या विक्रमी नऊ हजार मतांना आल्या, दादा लोटे सात हजार मतांना आले, आता बाळासाहेब केदारी या ठिकाणी बातमी आहे पाच हजारांना आले. हा रन रेट जो मताचा आणि मताधिक्याचा आहे तो तालुका संपूर्णपणे महायुतीच्या पाठीशी आता गेलेला आहे असं चित्र दिसून येते. शेतकरी कामगार पक्षाची जनसामान्य यांच्या मनातील भावना आता संपलेली आहे आणि इथून पुढे शिवसेना भाजप या तालुक्यात निश्चितपणे राजकारण करेल.
तर सुनेच्या विजयानंतर राष्ट्रवादीच्या देवराम लांडे यांनी थेट लंगोटमध्ये जल्लोष केला. पुण्यामधील जुन्नरमधून देवराम लांडेंच्या सून मोनाली लांडे या विजयी झाल्या. तर जल्लोषानंतर देवराम लांडेंनी अजित पवारांचा फोटो हातामध्ये घेतला आणि त्यांनी एकच जल्लोष केला.
सुनबाईंच्या विजयानंतर आमदार सदाभाऊ खोत यांचा जल्लोष पाहायला मिळाला. सदाभाऊ खोत यांच्या सुनबाई मोहिनी खोत या बागणी जिल्हा परिषद गटामधनं विजयी झाल्या. मोहिनी खोत यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार यांचा पराभव केला.
मतदारसंघातील जनतेनं भरघोस मतं देऊन जो पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जयंत पाटलांनी जातीयवाद पसरवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांचा जातीयवादी चेहरा या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चितपणानं उघडा पडला. कुटुंबावरती खालच्या थराला जाऊन त्यांनी आरोप केले आणि हे पार्सल पाठवा अशा पद्धतीचं वक्तव्य सुनबाईवरती केलं. पण जयंत पाटलांना मी सांगू इच्छितो, हे कासेगावचं पार्सल वाळवा मतदारसंघातून भविष्यात पाठवल्याशिवाय या मतदारसंघातली जनता आता शांत बसणार नाही.
राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता ठाकरे यांचा जिल्हा परिषदेवरती दणदणीत विजय झाला. तब्बल पंधरा हजाराहून अधिक मताधिक्यानं अंकिता ठाकरेंनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव केला.
मिळालं आहे हे खऱ्या अर्थाने बावडा रुमेवाडी गणा गटामधील सर्व हे आमच्या गावकऱ्यांचं प्रेम हे पूर्ण पाटील कुटुंबियावरती, आमच्या सर्वांवरती आहे आहे हे परत एकदा म्हणजे शेवटी आमचं एक तीन पिढ्यांचं रक्ताचं नातंच आहे. आणि हे हर्षवर्धन पाटील साहेब असतील, दत्तामामा भरणे असतील, आप्पासाहेब जगदाळे असतील, ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं गेलो. आणि मनामध्ये एक खूप मोठी खंत आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार हे आपल्यामध्ये नाहीयेत. तेव्हा आम्ही सर्व चोवीस उमेदवार हा जो आमचा मिळालेला विजय आहे हा आम्ही अजितदादांना समर्पित करतो.
तानाजी सावंत यांचे बंडखोर पुतणे धनंजय सावंत यांचा विजय झाला. धनंजय सावंत यांच्या कुटुंबियांकडून यानंतर जल्लोष करण्यात आला. धनंजय सावंत यांच्या कुटुंबियांनी एकच जल्लोष केला.
गोरराख्याचं पोरग गोरराख्याच्या पोराने सगळ्यांनी जसे माझे सवंगडी आहेत तसे त्यांनी त्यांना निवडून आणलं, त्यामुळं हा खरा विजय त्या गोरराख्यांच्या पोरांच्या चरणी अर्पण. नाही, विजय झाला मला वाटतं मी आहे, माझ्या आणखीन बरेचसे सहकारी जिल्ह्यामध्ये हा पक्ष निवडून आलेले आहेत. आता पुढची ध्येय धोरणं दिशा ठरवू.
दोन हजार एकोणतीसला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी असं म्हणता येईल का?
नाही, तयारी काय आमची दरवर्षी चालूच असते.
नाही.
ही तयारी म्हणता येणार नाही, नांदी म्हणता येईल.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक शेखर गोरे यांच्या पत्नी सोनल गोरे या भाजप आंधळी गटातनं विजयी झाल्या. विक्रमी अठरा हजार मताधिक्यानं त्यांनी विजय मिळवला.
बारामती जिल्हा परिषद गटातून तसंच पंचायत समिती गणामधून विजय झालेल्या उमेदवारांनी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची भेट घेतली. दिवंगत अजितदादांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आमचा विजय झाला असल्याचं विजयी उमेदवारांनी म्हटलं. गड आला पण आमचा सिंह गेला अशा प्रतिक्रिया सुद्धा या विजयी उमेदवारांनी व्यक्त केल्या. बारामतीमध्ये दादांच्या राष्ट्रवादीला घवघवीत यश मिळाले. राष्ट्रवादीचे पंचायत समितीचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी झालेत. जिल्हा परिषदेच्या सर्व सहा जागांवरती दादांच्या राष्ट्रवादीचाच विजय झाला आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कठीण प्रसंगात धैर्य दाखवलं अशी प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिली आहे. सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानं कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास बळावल्याचंही तटकरेंनी म्हटलं. हा विजय अजितदादांना समर्पित केल्याची प्रतिक्रिया तटकरेंनी दिली आहे.
जनतेने जे अभूतपूर्व असं यश आम्हाला दिलं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय या दुःखद प्रसंगामध्ये जे धैर्य दाखवलं, वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेचा आत्मविश्वास दुणावला. माझ्या जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय हा स्वर्गीय दादांना मी समर्पित करतो. त्यांनी आम्हाला खूप मोठी ताकद आणि शक्ती वारंवार त्या ठिकाणी दिली. त्यामुळे दादा नाहीत हे शल्य, दुःख, वेदना आयुष्यभर आमच्या सर्वांच्याच मनामध्ये राहतील. यामध्ये प्रामुख्याने महाविकास आघाडीमधला महत्त्वाचा पक्ष जो रायगड जिल्ह्यामधला रुजलेला, दीर्घकाळ जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी प्राबल्य दाखवलं, तो शेतकरी कामगार पक्ष. आणि शेतकरी कामगार पक्षाला मला आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार एकही जागेवरती विजय मिळाला नाही. त्याच्यामुळे त्यांचा पराजय झाला ही वस्तुस्थिती खरी आहे. पण पराजय जरी झाला तरी सुद्धा प्रत्येक पक्षाचे विचार विचाराला मानणारा एक वर्ग त्या ठिकाणी असतो. त्याचं जे काय असेल आत्मचिंतन परीक्षण त्यांच्या नेतृत्वाने करावं.
तर संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेला मागे टाकत भाजप नंबर वन पक्ष ठरलाय. संभाजीनगरमध्ये त्रेसष्ट पैकी भाजपला तेवीस, शिवसेनेला वीस जागा मिळाल्या. तर संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला नऊ, राष्ट्रवादीला चार जागा जिंकता आल्या. संभाजीनगरमध्ये भाजप शिवसेनेच्या सत्तेचा मार्ग आता मोकळा झाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालंय. जनतेनं विश्वास ठेवत आम्हाला विजयी केल्याचं अतुल सावे यांनी म्हटलंय. महायुती म्हणून आमचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल असं सावे यांनी म्हटलं. केंद्रामध्ये, राज्यात, जिल्ह्यात महायुती म्हणूनच आम्ही राहू अशी प्रतिक्रिया अतुल सावे यांनी दिली.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भाजपच मोठा भाऊ हे सिद्ध झालेला आहे. एक नंबरचा पक्ष म्हणून समोर आलेला आहे आणि महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मंत्री अतुल सावे आहेत. तुम्हाला स्पष्ट बहुमत संभाजीनगरमध्ये मिळालं आहे.
मी सांगितल्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आणि महायुतीच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो आणि ह्या निवडणुकीमध्ये जी विकासाची कामं मागच्या दोन हजार चौदापासून माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये झाली त्याच्यावर विश्वास ठेवून जनतेला हे माहिती आहे की ग्रामीण भागाचा पण जसं महापालिकेमध्ये आमच्यावर विश्वास ठेवून महापालिकेत आम्हाला भरघोस मतांनी आमचे सत्तावन्न नगरसेवक निवडून दिले, त्याच पद्धतीने ग्रामीण भागातही एक विश्वास ठेवून जनतेने आमच्यावर आम्हाला आज मोठ्या संख्येने निवडून दिले.
एकंदरीत सत्तावीस तुमचे उमेदवार निवडून आलेले आहेत. महायुती सत्ता स्थापन करेल?
नाही, आम्ही महायुती म्हणून सरकार स्थापन करू.
जिल्हा परिषद अध्यक्ष
ठरवू ना आता हा विषय सगळा. आता माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय बावनकुळे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि सुमित्राताई पवार हे सगळे मिळून निर्णय देतील. आम्ही केंद्रात महायुतीमध्ये आहोत, राज्यात महायुतीमध्ये आहोत आणि शहरातही आम्ही महायुतीत आहोत. त्याच्यामुळे आम्ही जिल्हा परिषदला पण करू, पण यावेळेस नक्कीच विचार करू की ज्या ज्या लोकांनी आमच्या विरुद्ध बंड केला होता त्यांच्याबद्दल काय करायचं.
आपण पाहिलं हे होते मंत्री अतुलजी सावे यांनी सूचक विधान केलेलं आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगरमध्ये युती तोडल्याचा शिवसेनेला पश्चाताप होत असेल अशी प्रतिक्रिया संजय केनेकर यांनी दिली आहे. भाजपा आमदार संजय केनेकर यांनी शिवसेनेला डिवचलंय. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भाजपचाच होईल असंही केनेकर यांनी म्हटलंय. भाजपच मोठा भाऊ असल्याचं जनतेनं सिद्ध केल्याचंही संजय केनेकरांनी म्हटलं.
विधानसभा, राज्यातल्या नगरपंचायता, नगरपरिषदा, राज्यातल्या महानगरपालिका ह्या याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी एक नंबरचा पक्ष होता. हां, हे त्यांना आवर्जून त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि आता जिल्हा परिषदलाही एक नंबरचा पक्ष हे त्यांच्या लक्षात आलं. निश्चितपणे त्यांना पस्तावा होत असेल. राज्यात सर्वीकडे भारतीय जनता पार्टी आहे आणि त्यामुळं कधीकधी त्यांनी युतीमध्ये जे तोडण्याचा आग्रह दर्शवला होता त्याच्याबद्दल त्यांना निश्चित पस्तावा होत असेल.
संभाजीनगरमध्ये मंत्री संजय शिरसाटांना त्यांच्याच मतदारसंघात धक्का बसला. संजय शिरसाट यांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेचा सुपडा साफ झालाय. संजय शिरसाट यांच्या विधानसभा मतदारसंघातील चार गटात ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन आणि दोन भाजपचे उमेदवार हे विजयी झाले. सोलापूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये भाजपचा झेंडा फडकलाय. झेडपीच्या अडुसष्ट जागांपैकी बेचाळीस जागांवरती भाजप विजयी झाली आहे. तर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीतील रणनीती ही यशस्वी ठरली आहे.
काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना पराभवाचा धक्का बसलाय. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी माळशिरसमधील आपला गड राखला. माजी आमदार राम सातपुते यांनी कडवी टक्कर दिली. बार्शी तालुक्यामध्ये माजी आमदार भाजप नेते राजेंद्र राऊत यांनी विरोधकांचा सुपडा साफ केलाय. बार्शी तालुक्यातील सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितींमध्ये भाजपनं सत्ता राखली आहे. बार्शी तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या सहा पैकी सहा आणि पंचायत समितीच्या बारा पैकी बारा जागांवरती भाजपचा विजय झाला. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांना मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा एक हजार तीनशे तीन मतांनी पराभव झाला. भाजपचे उमेदवार सचिन जाधव यांचा कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये विजय झालाय.
जरी या निवडणुकीमध्ये माझा स्वतःचा, माझ्या भावाचा आणि आमच्या काही उमेदवारांचा पराभव झाला असला तरी मोहोळ तालुक्यातली ही दंडेलशाही विरुद्धची लढाई जी आहे ती अशीच चालू राहणार. उमेश पाटील निकराने या मोहोळ तालुक्यामधल्या अनगरकरांच्या दडपशाही, दंडेलशाहीच्या विरोधामध्ये निश्चितपणे लढा देत राहणार आणि आम्हाला मतदान दिलेल्या आणि न दिलेल्याही मतदारांच्या करता यापुढच्या काळामध्ये यापूर्वी जसं काम करत होतो त्याच ताकदीनं काम करणार.
सोलापूरच्या मोहोळमध्ये भाजपचा जल्लोष पाहायला मिळाला. मोहोळमध्ये माजी आमदार यशवंत माने यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. उमेश पाटलांच्या पराभवानंतर माजी आमदार राजन पाटलांनी दंड थोपटला. उमेश पाटील आणि त्यांचे बंधू संतोष पाटील दोघांचाही पराभव झाला. राजन पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये भाजपला दणदणीत यश मिळालं. सोलापुरातल्या भाजपच्या विजयानंतर बार्शीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. दुचाकी वरती गुलाल फिरवत कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी जल्लोष करण्यात आला. सांगोला पंचायत समितीवरती शेकाप आणि दीपक आबा साळुंखे गटाची एकाहाती सत्ता आली आहे. सांगोला पंचायत समितीवरती पन्नास वर्षांची शेकापची सत्ता अबाधित राखण्यात यश आलंय. सांगोला पंचायत समितीच्या चौदा पैकी नऊ जागांवरती शेकापचा विजय झालाय. सांगोला पंचायत समितीवरती एक हाती सत्ता आल्यानंतर आमदार बाबासाहेब देशमुख यांनी जल्लोष केला.
सांगलीत भाजप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सतरा सतरा जागा मिळाल्या. सांगलीमध्ये काँग्रेस अकरा, शिंदे सेना सहा आणि राष्ट्रवादीला पाच जागा मिळाल्या. सांगलीमध्ये त्रि-, त्रिशंकू स्थिती दिसतीये. महायुती एकत्र आल्यास या ठिकाणी सत्तेची संधी आहे. तर ठाकरे सेना, रयत क्रांती संघटना आणि जनसुराज्य पक्षाला प्रत्येकी एक जागा मिळालेली आहे. सांगली जिल्हा परिषदेचे एकसष्ट पैकी एकोणसाठ जागांचे निकाल हे जाहीर झाले होते. सांगलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेनं आमदार सुहास बाबर यांनी भाजपचा धुव्वा उडवलेला आहे. विजयी जल्लोषानंतर आमदार विश्वजित कदम आणि सुहास बाबर यांनी शड्डू ठोकलाय. सांगलीच्या खानापूर तालुक्यामध्ये शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये ही लढत झाली. चारही जिल्हा परिषद आणि आठ खानापूर पंचायत समितीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेनं विजय मिळवला आहे.
पहिल्यांदा खानापूर तालुक्यातल्या सगळ्या मतदारांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेन, कारण मला असं वाटतं की धनशक्तीपेक्षा कामावरती विश्वास ठेवून आमच्या पार्टीचं गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये आम्ही जे एकसंघपणे काम करतो आहे, ज्या लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्या कामाला प्रायोरिटी दिली लोकांनी आणि खूप मोठं यश शिवसेनेला खानापूर तालुक्यामध्ये मिळाले. मी तमाम सगळ्या लोकांचं मनापासून या ठिकाणी आभार मानेन आणि त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करेन.
साताऱ्यामध्ये मंत्री जयकुमार गोरे यांना दोन धक्के बसले आहेत. बंधू अरुण गोरे यांचा माण तालुक्यातील कुकुडवाड गटामध्ये पराभव झाला, तर त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे अनिल देसाई हे विजयी झालेले आहेत. तर औंध गटामध्ये सुद्धा मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुश गोरे यांच्या पत्नी भारती गोरे यांचा चाळीस मतांनी पराभव झाला. त्या ठिकाणी मनीषा फडतरे या राष्ट्रवादीच्या उमेदवार विजयी झाल्या. विकासाच्या जोरावर जनतेने भाजपला विजय मिळवून दिला असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय. आटपाडी तालुक्यामध्ये मात्र अत्यंत चुरशीची निवडणूक झाली आणि ज्या ठिकाणी पराभव झाला तिथली जबाबदारी मी स्वीकारतो असंही पडळकर म्हणाले. यापुढे चुका दुरुस्त करून आम्ही लोकांपुढे जाऊ असंही पडळकरांनी म्हटलंय.
तालुक्यामध्ये अत्यंत चुरशीची निवडणूक झाली. त्यामध्ये तीन जागेवरती भारतीय जनता पार्टीचा पराभव झालाय आणि एक जी जागा आहे निंबोडे गटामध्ये, त्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय झालाय. जे ज्या ठिकाणी आमचा पराभव झालाय त्या ठिकाणची सर्व जबाबदारी मी स्वतः इथलं लीडरशिप म्हणून मी घेतो आणि ज्या काही चुका झालेत त्या दुरुस्त करून आम्ही पुढं लोकांच्या मध्ये जाऊ, लोकांच्या कामामध्ये राहू.
अजित पवार यांच्या आठवणीत मंत्री आदिती तटकरे या भावूक झाल्या. रायगडमध्ये राष्ट्रवादीला विजय मिळाला, मात्र विजय पाहण्यासाठी अजितदादा नसल्याने आदिती तटकरे यांना अश्रू अनावर झाले. भाऊ अनिकेत तटकरे यांना मिठी मारताच आदिती यांना रडू कोसळलं.
धाराशिवमधील ढोकी पंचायत समितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे अमर समुद्रे अवघ्या एका मतानं विजयी झाले. अमर समुद्रे यांना तीन हजार एकशे सत्त्याऐंशी मतं तर भाजपचे निहाल काझी यांना तीन हजार एकशे शहाऐंशी मतं मिळाली. भाजपचे उमेदवार निहाल काझी यांनी परत मोजणी करण्यासाठी अर्ज केला. त्यांच्या अर्जाची दखल घेत ढोकीमध्ये पुन्हा मतमोजणी घेण्यात आली. पुनर्मोजणीमध्ये अमर समुद्रे हे विजयी झाले.
ठिकाणी आजचा निकाल हा घोषित झालेला आहे व त्या निकालामध्ये एक मताने मी विजयी घोषित करण्यात आलेलो आहे. तसेच आज बरेचसे दिवसभर आज रिकाउंटिंग झाली, त्याच्याबद्दल
किती रिकाउंटिंग झाली आणि
नाही नाही एक एकदा एकदा एकदाच रिकाउंटिंग झाली, परंतु रिकाउंटिंग करणं हे चुकीचं होतं, तरीही दबावापोटी रिकाउंटिंग झाली. त्या रिकाउंटिंगमध्येही यश यश आम्हालाच आलेलं आहे. सर्वप्रथम तर मी डोकीतील जनतेचे माझ्या मनापासून आभार मानतो. एक मताची किंमत समजली आज,
काय असते किंमत? शब्दात सांगता
शब्दात सांगताच येत नाही आज ती किंमत.
लातूरमधील रेणापूर जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसच्या आशाताई भिसे यांनी थोरल्या जाऊबाई सरिता भिसे यांचा अवघ्या दोन मतांनी पराभव केला. या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या आशाताई भिसे यांना एकूण सहा हजार आठशे एकाहत्तर मतं मिळाली तर भाजपच्या सरिता भिसे यांना सहा हजार आठशे एकोणसत्तर मतं मिळाली. विजयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून जल्लोष साजरा केला.
लाख ने दोन कोटीची ही मतं आहेत, अतिशय महत्त्वाची मतं आहेत. त्याच्यामुळे या निकालाकडे मी असं बघते की हा मतदारांचा विजय आहे. मतदारांनी काँग्रेसचा विचार जो आहे तो विचार जो धर्म धर्मनिरपेक्षतेचा विचार आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, हा विचार घेऊन मतदारांनी खरं तर ही निवडणूक जिंकलेली आहे.
संभाजीनगरमधील वडगाव कोल्हाटी गटातील अपक्ष उमेदवार सचिन गरड यांचा एका मतानं विजय झाला. शिवसेनेच्या हनुमंत भोंडवे यांचा एका मतानं पराभव झाला. एका मतानं निवडून आलेल्या गरड यांच्या डोळ्यांमध्ये यावेळी अश्रू होते. तर वाळू माफियांच्या विरोधात लढूनही जनतेने सामान्य उमेदवाराला विजयी केलं असं सचिन गरड यांनी म्हटलं. एका मताची आज किंमत कळली अशी प्रतिक्रिया हनुमंत भोंडवे यांनी दिली.
भावना तर साहजिक आहे, खूप कट टू कट मतदान झालं आणि माझ्यासाठी जे काय माझे मित्रमंडळी, सामान्य नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते, पंकजाताई, सुरेश धस, मंत्री अतुलजी सावे साहेब, कराड साहेब, राजूभाऊ शिंदे, सगळ्यांनी जी पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली व मला या इलेक्शनमध्ये सहकार्य केलं, मी त्याच्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
तर शरद पवार यांना पुण्याच्या रुबी हॉल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. शरद पवारांना खोकल्याचा त्रास होत असल्याची रुग्णालयाची माहिती आहे. शरद पवारांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती हे डॉक्टरांनी दिली आहे. रुग्णालयाबाहेर गर्दी करू नका, रोहित पवार यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना हे आवाहन केलंय.
शरद पवार यांना पाच दिवस अँटीबायोटिक दिले जाणार असल्याची माहिती सुप्रिया सुळे यांच्याकडनं देण्यात आली आहे. शरद पवारांना कफ झाल्याची ही माहिती आहे. शरद पवारांची प्रकृती उत्तम असल्याचं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय. सुप्रिया सुळे यांनी डॉक्टरांचं आभार मानलेले आहेत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या शरद पवारांच्या भेटीला पोहोचल्या. शरद पवार, सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे हे एक तासापासून एकत्र आहेत. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार या रुबी रुग्णालयामध्ये शरद पवार यांच्या भेटीला पोहोचल्यात. खोकल्याचा त्रास होत असल्यानं शरद पवारांवरती उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे.